तर आता वाजले अकराला दहा मिनटं आहेत आणि आपण आता चाललो केक कटिंग करायला. त्यात आमची लिफ्ट बंद आहे, अमय गेला पुढे. आता आपण केक कटिंग करू. नाही, आम्ही सगळेच आहे. तर बघू कसं काय असणार आहे, त्याला तर माहीत नाही येणार, म्हणजे केक थोडीशी असेल. नाही अमय खोलणार.
आमची इथे लपून उभी आहे. निशा बाई केक घेऊन रेडी आहे.
आता मी केक कापणार.
हा, हे बघा काय चालू आहे, उलटा उलटा स्कॅम.
थांब, इथे केक खायला जास्ती झाला, पहिले केक काप.
सगळ्या आले.
कापले.
Birthday to
अरे काय फुटलंच नाही. अरे फुटलंच नाही. अरे हे असं फुटलंच नाही.
हे ओमकारचा पोपट झालाय,
जोरात ते. नाही नाही बरोबर फिरवलं मी.
ओमकारचा पोपट झालाय.
नाही नाही बरोबर फिरवतोय, जस्ट काय फिरवते. नाही नाही बरोबर फिरवलं.
ए वा,
अरे काय
माखला माखवला.
आंटी शेठ, हा thank you. काही संबंध नव्हता.
बर्थडे कोणाचा?
बर्थडे कोणाचा, विश कोणाला करताय? हे इथे आहे मुद्दा.
बघ केक तुझी आज तुझ्यासाठी बघायची गरज नाही, तू पण करून टाक.
नाही, मी जाणार आहे बघायला बायको. खरं.
सोड, नको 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 खाऊ,
छान आहे, खावा.
नको खाऊस ना.
हाय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तर कशा आहात तुम्ही? मजेत ना? तर मी हे सगळं पॅकिंग वगैरे करते. सोनाचा बड्डे आहे, तुम्ही बघितला असाल, मा- रात्री केक कटिंग वगैरे केला. पण आता बघू आम्ही कुठे चाललोय वगैरे, थोडं जाऊन येऊ थोडं बाहेर, नंतर घरी सेलिब्रेट करू. तर पहिले पॅकिंग करून घेऊया आणि मग भेटते तुम्हाला. तर आता आई म्हणजे जाते मी सूरजच्या घरी आणि साहेब अजून झोपला आहे. काय बोलायचा, पुढे जायचं ठरलेलं ते पण मला तर वाटतं फिसकटेल. तर आपण एक गिफ्ट देऊ आता त्याला आणि थोडासा सस्पेन्स ठेवू, तुम्हाला पण बघायला मजा येईल. तर आता जाऊन पहिले त्याला बरोबर पटापट पटापट रेडी हो आणि मग भेटू. काळा दिसतोयस पक्का.
दिसू दे ना मग तुला काय करायचं? मी काळा आहे, मी काळा आहे ना.
आ? मला वाटणार नाही, मला वाटलं happy birthday to you.
Thank you.
Thank you.
कपडेच आहेत त्याच्यात.
नाही घालू.
तर आता वाजले साडेबारा आणि आता साहेबांची तयारी बियारी झाली आहे सगळी आणि आपण निघालोय आता. आपण जाऊया अंबरनाथ मंदिरला. आज अजून तर फिक्स नाही, पण जाऊया, बघू कसं काय असणार आहे. तर आपण आता इथे आलोय तिसाईच्या मंदिरात, तिसाई देवीच्या मंदिरात, कारण की त्या साईडने जायला आपल्याला म्हणजे काय ॲक्सिडेंट झालेला, तर या रोडने जात होतो, तर बोललो जाऊया. आणि तसं पण हा कधीतरीच येतो, तर बोललो जाऊन येऊ जरा. तर चलो आपण आतमध्ये जाऊन मस्त थोडं फोटो वगैरे दाखवते, म्हणजे दाखवते मंदिर कसे आहे. आणि बघितलं असेल व्लॉगमध्ये, व्लॉगमध्ये बघितलंच असेल.
अरे धर ना.
चला
तुम्ही खाली तर आहे, खाली तर.
तर आपण इकडे कुठेतरी उल्हासनगरच्या पुढे पोहोचलेलो आहोत आणि आम्हाला रस्ताच नाही माहिती, कारण की आम्ही फर्स्ट टाइम आलोय. त्यामुळे आता गुगल मॅप, आता गुगल मॅपवरती बघू कसं काय जायचंय. मग तिथे पोहोचल्यावरतीच भेटू. आणि मला गरम होतं आणि मला ताण पण लागली, काळं व्हायला झालं या गरमीच्या नादात. गॅरेजवरती थांबलो आणि तो तिथे ती लोक तिकडे गाडीचं बघतायत काय ते सिस्टीम. मध्येच गाडी बंद पडली, काय विषय काय माहिती, वैतागलाय बा.
दीपक जल रहा है.
आपलं मस्त दर्शन वगैरे झालं, फोटो वगैरे काढले, थोडा टाइमपास केला, कारण की इथे गाडीचा करायला टाइम लागणार होता त्यामुळे. तर हा सगळ्यांना तर रिप्लाय देतो, गाडी पण आपली ओके होईल, मग आपण निघूया, कारण की जाम ऊन आहे. तर मग आपण डायरेक्ट मग तिथले जाताना टेक बघू काय घेतले तर घेईल, नाही तर मग घरी जाऊनच दाखवू. बाय.
जसं बरं वाटतं जरा, मनाला अशी हे वाटते, शांती वाटते.
सुकून मिळतं. तर आपण आता स्टार्टर खाऊन झालं, तर काय थोडंसं तुटक पुटक खाल्लं आणि आता खाल्लं. आता आपण खातोय टिक्का बिर्याणी. तर आपण मस्तपैकी खाऊया आणि डायरेक्ट
मी जाऊन झोपणार आहे.
घरी जाऊन भेटूया. मी आता मस्त घरी आलेली मगाशी आणि फ्रेश वगैरे झाली, परत रेडी झाली आणि आता चाललो आपण सुरूच्या इथे. म्हणजे पहिले केक आणायला जाऊ आणि डेकोरेशनचं थोडंसं डेकोरेशन वगैरे करू, बघू कसं काय. तर आता निखिलला बघू घेऊन जाते, कोणाला तर घेऊन जाते आणि मग आपण सेलिब्रेशन करू, कारण की त्यांना जायचं आहे बाहेर नंतर. आणि आपले दोन सरप्राईज बाकी आहेत. आणि मस्त वाटलं जरा आम्ही एकत्र टाईम स्पेंड केला. आणि असं आमचा कधी गेलो नव्हतो आम्ही मंदिरात, फक्त एक लोणावळ्याला गेलेलो, एकविरेला, बाकी तर असं कुठे गेलो नाही.
तर मला पण स्पेशली मस्त वाटलं आणि तिला कपडे वगैरे तर देऊन टाकले मी आणि बाकीचे दोन गिफ्ट बाकी आहेत. तर ब्लॉग कंटिन्यू बघत राहा त्यासाठी. तर चला आपण आता तिथे जाऊनच भेटू. तर आम्ही आता इथे आलो के एफ सीला. थोडा टाइमपास झाला, म्हणजे इकडचं घेऊन आलो आणि हिला ठेवलंय जरा वेटिंगवरती. तर आता बघू ऑर्डर कधी येते. जाम टाइम झालाय तसा पण, झाले असतील दहा पंधरा मिनटं. तर बघू आणि मग निघू. निखिल पाटीलचा कॉल येतोय. बाय बाय. सांग ना.
मी काढतो.
बाबा लग्नात तर दरवाजा घरात पण नाही येणार.
नाही, हा, असं पण कोणी ढूंढणारच आहे, कोणी ढूंढणारच आहे असं.
हे काय होतं?
खडकी चालू आहे, चुपचाप भेटो.
आ, आ ना कवांचं मला घेऊन जातं. To you, happy birthday to you, happy birthday dear
वर्ष वर्ष हे कार्य घडो, आयुष्य हे कर खूप वाढो. वर्ष वर्ष हे कार्य घडो, आयुष्य हे कर खूप वाढो. माझी इच्छा से महान, हे प्रभू दे तो वरदान. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to you.
happy birthday to Suraj, happy birthday to you.
इकडून नाही, इकडून नाही. आता गफलत केली आहे.
पकड चल पकड. फोटो नाही काढायचा, ओपन.
ओपन कर.
फोटो फ्रेम आहे ना?
ओपन तर कर.
हा ना, आधीच सगळं सजेशन ना, ओपन बसून करतोय.
लावले तिथे याला फ्रेमला लावले ते. अरे पेंटिंग केली.
बघू.
घ्या दादा, बस.
अरे वा.
मस्त घे. लग्नाला ते सुरत आणि अक्षय पिशव्या कसं फेकील ना.
हा, माझा पिशवीचं काय काम? अरे नंतर.
नाही तर ते गाण्याचे.
हेडफोन.
अरे
हेडफोन.
नाही, याच्यावर नसतो लिहिलेला.
गिफ्ट के अंदर गिफ्ट.
काय नाही, गफलत.
गिफ्ट के अंदर गिफ्ट.
मी खाली आहे का?
गोल्ड नाही रे, गपलं ते.
नाही. मी इकडे का- कागदा जमा करायला
हा.
Ring ring.
मी जाऊ का खाली एकदा?
नाही, यांच्या बरोबर झालं मग आता.
चहा पाणी बनवलं का नाही?
बाय.
झालं सगळं.
तुम्हाला काय नाही दिला.
हा.
रिंग आहे.
अरे लॉकेट आहे.
आणि तू पण आधी खायला चालू केलं ते पण घेते. तर मस्तपैकी झालंय थंड, तर
निघा.
तरी पण खाणार.
तरी पण खाणार आहे आम्ही आता, ऑप्शन नाही, भूक लागले काय आता. आज बघ हा
गाईज, हे खा तुम्ही, बघू शकता.
चला चालू करा खायला.
चला
निघा. Go to.
गोड.
मला.
तर जस्ट घरी वगैरे आली आहे, कामं वगैरे कामं वगैरे आवरली आणि बोललो व्लॉग एंड करूया. तर मस्त त्याला तर छान वाटलं असेल एवढ्या म्हणजे घरातल्यांसोबत वगैरे सेलिब्रेशन केलं. मी माझं बोलते पण मला असं वाटतंय का त्याला चांगलं वाटलं असेल. आणि मला तर स्पेशली एवढं चांगलं वाटलं आहे ना आजच्या दिवसात, कारण की आम्ही एवढ्या म्हणजे फिरायला जातो असं नाही का नाही फिरायला जात, असं नॉर्मल असं राऊंडला वगैरे जातो, पण असं कधी फिरणार आहोत कारण की काय ना काय काय ना काय रिझन येतातच आमच्यामध्ये. आणि आज पण गाडी बंद पडलेली, पण ठीक आहे चालतं एवढं. तर आपण फर्स्ट टाईम गेलो होतो मंदिरात पण दर्शनाला आणि एवढा टाईम स्पेंड केला, thank you त्याच्यासाठी. आणि मस्तपैकी सरप्राईज पण दिलं त्याला, सरप्राईज आवडले असेल होपसो. आणि आपल्या रिलेशनला टेन इयर कंप्लीट झाले होते, त्याच्यामुळे मी त्याला स्केच दिलेला आणि तनिष्काने काढलेलं हे स्केच रिसीव्ह झालेलं आपल्याला इन्स्टा I D आहे तिचं कलाक्षेत्र करून, त्याच्यावरनं मी माझ्या आय डीवरती टाकलेलं आहे, म्हणजे तिने कोलॅब केलेले व्हिडिओ आहे ते तुम्हाला लगेच I D भेटेलच. तर तुम्हाला पण असं स्केच काढायचं असेल तर तिला डी एम करा पटापट. आणि डिक्टोच्या डिक्टो स्केच काढते, तर मी तर मी तर डायरेक्ट असं सांगू शकते का करा डी एम आणि काढून घ्या. तुमच्या पार्टनरला वगैरे गिफ्ट द्यायचं असेल तर असं स्केच, फॅमिली स्केच वगैरे पण काढते, असं नाही का पार्टनरला देऊ शकतात, देऊ शकतात कोणाला पण, तर पण तिला डी एम करा. आणि बाकीचे गिफ्ट तर असं मी त्याला देते, पण असं एवढ्या वर्षात काय दिलं नव्हतं. सो मला असं होतं का काहीतरी चांगलं युनिक देऊया. तर मस्तपैकी म्युझिकचं सिम्बॉलचं लॉकेट आहे, दोन्ही आहेत त्याच्यावरती, एस आणि म्युझिकचं सिम्बॉल. तर I hope so त्याला आवडलं असेल. आणि चला आता लई बघ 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 केली मी, आपण ब्लॉग इथेच एंड करूया. आणि तुम्हाला कोणते कंटेंट बघायला आवडतात ते पण सांगा. आणि चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा यार, थोडं सबस्क्राईब करून प्रेम दाखवा आणि कमेंटमध्ये पण प्रेम दाखवा. असेच नवीन नवीन तुमच्यासाठी ब्लॉग येत राहतील. तर आत्तासाठी बाय.
There's nobody.